नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्रांनो, vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीसची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार, यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठी असणार का की मतदार आता जागृत झाले, हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये टीकेच्या फेरी झडत आहे. दरम्यान आता रयत क्रांती संघटनेचे नेते आणि आमदार सदाभाऊ खोत यांनी महाविकास आघाडी शरद पवार आणि Sanjay Raut यांच्यावर हल्लाबोल केला आहे. संजय राऊतांनी कोंबड्यासारखं रोज बाग देणं योग्य नाही आणि मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी त्यांच्या पक्षाचा पाठिंबा आहे असं पत्र द्यावं असाही टोला त्यांनी लगावला. शिराळ येथे रयत क्रांती संघटनेच्या कार्यक्रमाचे उद्घाटन सोमवारी सदाभाऊ खोत यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की रोज एका घरी बाग देणे योग्य नाही. संजय राऊतांचं नाव न घेता त्यांनी त्यांच्यावर टोला लगावला. पुढे बोलताना खोत म्हणाले, महाराष्ट्राच्या राजकारणात आग लावण्याचे काम पवार करत आहे. हे वेळेस मराठा समाजाने ओळखायला पाहिजे. सगळं दिल्यानंतरही ते या राज्यामध्ये मराठा समाजामध्ये दुही मोजण्याचे काम करत आहे. मी अनेक वेळा वक्तव्य केलं आहे, मी माझं माणूस मराठा समाजामधून महाविकास आघाडीमधून निवडणूक आलो आहे. त्यांनी सरकारला एक पत्र लिहून पाठवावं असंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.